माझं नाव श्रेयसी, वय 22. शहरात शिकून नुकतीच सुट्टीसाठी गावाकडे आले होते. माझी मोठी बहीण मालतीताई आणि तिचा नवरा विनय भाऊजी गावातच राहतात. गावी आल्यावर त्यांच्याच घरी थांबायचं ठरवलं. गावाचं हवामान शांत होतं. सकाळी पक्ष्यांचे आवाज, संध्याकाळी मंद वारा आणि घरात गोड वातावरण. मी बऱ्याच दिवसांनी निवांत होते. पहिल्याच दिवशी संध्याकाळी भाऊजी ऑफिसमधून घरी आले. मी आंघोळ करून केस पुसत हॉलमध्ये बसले होते. केस ओलेच होते आणि अंगावर पांढऱ्या रंगाचा साधा कुर्ता होता. टावेल एकदम खाली घसरला आणि मी पटकन सावरले. त्याचवेळी दरवाजातून भाऊजी आले. नजर माझ्यावर थांबली. क्षणभर दोघंही शांत. "अरे भाऊजी आलेत का?" मी पटकन टावेल खांद्यावर घेतलं. "हो, पण तू आधी आलीस वाटतं." ते हसले. हसण्यात काहीतरी वेगळं होतं. एक ओलावा, एक दृष्टी. माझ्या छातीत थोडं धडधडलं. दुसऱ्या दिवशी सकाळी मी उठून स्वयंपाकघरात गेले. माझी बहीण देवपूजेला गेली होती. मी किचनमध्ये चहा करत होते. अचानक पाठीमागून एक आवाज, "गुड मॉर्निंग श्रेयसी." मी वळणार इतक्यात भाऊजी माझ्या खांद्यामागे आले. त्यांच्या गरम हातांनी त्यांनी माझ्या केसावरून हात फिरवला. "केस अजून ओले आहेत का गं?" "हो, थोडं उन्हात बसणार होते." मी थोडं लाजत उत्तर दिलं. ते हलकंसं हसले. "असं वाटतंय तू सगळी हवा बदलून टाकतेस या घरात." मी काही बोलले नाही. तो स्पर्श अजून पाठीवर गरम वाटत होता. तिसरा दिवस. दुपारी घरात मी आणि भाऊजीच होतो. ताई काही कामानिमित्त बाहेर गेली होती. मी मोबाईलवर गाणं लावून गॅलरीत बसले होते. भाऊजी मागून आले, "तुझं अजून कॉलेज सुरू नाही ना?" "नाही, सध्या सुट्टी आहे." "मग तू इथेच राहा ना थोडे दिवस, आम्हालाही बरे वाटेल." त्यांनी डोळ्यात बघितलं. माझ्या छातीत धडधड वाढली. मी काही न बोलता हसले. त्यांनी हळूच माझा हात हातात घेतला. "हे ठीक आहे का?" मी नकार दिला नाही. त्यांनी माझ्या हाताच्या नखावर ओठ टेकवले. थोडा वेळ शांत. तो स्पर्श हलकासा, पण अंगावरून एक लाट गेल्यासारखं वाटलं. मी हात मागे घेतला, पण नजर मात्र त्यांच्या डोळ्यात. काही क्षणातच रात्र झाली. रात्री लाईट गेली. सगळं अंधारलेलं. मी भीतीने हॉलमध्ये आले. भाऊजी तिथेच बसले होते. "घाबरू नकोस, चल इथे बस," त्यांनी तिथे गादीवर सांगितलं. मी त्यांच्या शेजारी बसले.
अंधारामुळे चेहऱ्यावर फारसं काही दिसत नव्हतं, पण श्वास जाणवत होता. तो शांत पण खोल. ते माझ्या जवळ आले. तुला वाटतं का मी काही चुकतोय? मी काही बोलले नाही, फक्त मान हलवली. ते जवळ आले. त्यांच्या ओठांचा हलकासा स्पर्श गालावर झाला. तू खूप सुंदर आहेस श्रेयसी. माझं अंग थरथरलं, पण काही अडवलं नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी घरात शांतता होती. ताई पूजेला बाहेर गेली होती आणि भाऊजी ऑफिसला जायच्या आधी थोडा वेळ निवांत बसले होते. मी किचनमध्ये गेले होते आणि पायऱ्यावर त्यांचा आवाज ऐकू आला. श्रेयसी, तू काय करतेस इतक्या सकाळी? चहा करते भाऊजी, मी हसून उत्तर दिलं. ते मागून आले. किचन जरा लहानसं होतं. माझ्या अगदी मागे उभे राहिले. माझा पाठीचा भाग त्यांच्या छातीला हलकासा लागला. मी जरा घाबरले. तुझा गंध फार वेगळा वाटतो आजकाल, ते कुजबुजले. त्यांचा श्वास माझ्या मानेजवळ जाणवत होता. त्यांच्या बोटांनी माझ्या पाठीवरून हलकं वळण घेतलं. मी नकळत डोळे मिटले. थोडं हलवू का हे केस बाजूला? त्यांनी विचारलं. मी मान हलवली. केस बाजूला झाले आणि त्यांच्या बोटांनी माझ्या मोकळ्या मानेवर गारसर रेखा काढली. माझं अंग शहारलं. नंतर मी हॉलमध्ये चहा घेऊन आले. ते सोफ्यावर बसले होते. मी कप पुढे केला. हे घ्या. तू हसतेस तेव्हा तुझ्या ओठांवर जरा थांबावंसं वाटतं. माझे होठ थरथरले. मी कप हातातच ठेवला आणि वळायला लागले. थांब ना क्षणभर. त्यांनी माझा हात धरला. ते उठले आणि माझ्यासमोर उभे राहिले. हळूच त्यांनी दोन्ही हात माझ्या कमरेवर ठेवले. श्रेयसी, काही क्षण फक्त आपले असले तर चालेल का? मी काहीच बोलले नाही, केवळ त्यांच्याकडे पाहत राहिले. त्यांनी हळूवार माझं तोंड आपल्या हातात घेतलं. हे चुकीचं आहे माहीत आहे, पण मला थांबता येत नाही. ओठ थरथरले आणि मग त्यांनी हलकंसं चुंबन घेतलं. अगदी हलकं. त्या एका क्षणात सगळं शरीर गारठून गेलं, पण आतून एक गोड लाट पसरली. त्यानंतर त्यांनी माझा हात घेतला आणि माझ्या पोटावर हात ठेवला. तुझं शरीर इतकं शांत आहे, पण तुझं मन आग पेटलेली आहे ना? त्यांचा स्पर्श थोडा खाली सरकला, नाभीच्या आसपास थांबला. मी त्यांचा हात पकडला आणि म्हणाले, प्लीज थोडं हळू. त्यांनी माझा हात घट्ट पकडला. घाबरू नकोस, मी फक्त भावना पोहोचवतोय. आणि मग त्यांनी माझ्या पाठीमागून मला मिठीत घेतलं. मी त्यांच्या छातीला टेकले आणि त्यांनी माझ्या पाठीवरून हात फिरवत गालावर हलकं चुंबन दिलं. त्या दिवशी जणू माझ्या आतली सगळी हळवळ बाहेर आली. मी काहीच बोलले नाही, पण माझं संपूर्ण शरीर त्या मिठीत विरघळून गेलं. तू हळूहळू माझ्या मनात येते आहेस, तुझ्या नकळत, भाऊजी म्हणाले.
तो दिवस जरा वेगळाच होता. दिवसभर भाऊजी आणि मी एकमेकांकडे बघत होतो, पण जणू काही न झाल्यासारखं वागायचं ठरवलं होतं. पण मनात मात्र एक वेगळी धडधड सुरू होती. संध्याकाळ झाली, पाऊस आला होता, थोडी थंडीही होती. जेवण झाल्यावर ताई म्हणाली, मी आईकडे जरा जाते, तू झोपी जा. ती गेली आणि घरात मी आणि भाऊजीच राहिलो. थोड्याच वेळात लाईट गेली. भाऊजींनी मोबाईलचा फ्लॅश लावला. मी घाबरून त्यांच्या खोलीच्या दारात गेले. भाऊजी, लाईट गेलीये, एकटी झोपायला भीती वाटते. ये मग इथे बस, काहीच होणार नाही. मी हलक्याच पावलांनी आत गेले. ते गादीवर बसले होते. त्यांनी गादीचा एक कोपरा दाखवला. मी तिथे बसले. तुला खरंच भीती वाटते? थोडी. अंधार असला की मनात काहीसं विचित्र वाटतं. मग बोलूया ना, मन मोकळं होईल. ते जवळ आले. मोबाईलचा प्रकाश बंद झाला होता. फक्त बाहेरून थोडं चंद्रप्रकाश खोलीत झिरपत होता. त्यांचा हात माझ्या हातात आला. तुला मी आवडतो का? त्यांनी सरळ विचारलं. मी काही वेळ गप्पच राहिले. हळूच मान हलवली. म्हणजे तू हे सगळं जाणून बुजून स्वीकारते आहेस? मी त्यांच्याकडे पाहिलं. हळूच म्हणाले, हो, पण थोडं घाबरते सुद्धा. ते जवळ आले. त्यांच्या चेहऱ्यावर शांततेचा एक वेगळा प्रकार होता. हळूच त्यांनी माझ्या गालावर ओठ टेकवले. तो स्पर्श, तो थरार. माझ्या श्वासाने गती घेतली. ते माझ्या इतकं जवळ आले की त्यांच्या छातीचा उभारा माझ्या पोटाला जाणवत होता. श्रेयसी, तू इतकी जवळ आलीस की आता मी स्वतःला थांबवू शकत नाही. त्यांनी माझ्या पाठीवरून हात फिरवला. शर्टच्या आतून त्यांच्या बोटांनी माझ्या मऊ पाठीत वळण काढायला सुरुवात केली. हे असं वेडं करणारं वाटतंय, मी थरथरत म्हणाले. त्यांनी माझ्या उभाराजवळ हात थांबवला. त्यांचा हात उष्ण होता आणि माझं शरीर मात्र हलकंसं थरथरत होतं. तू सांग, थांबू का? नाही, मी कुजबुजले. त्या रात्री आम्ही एकमेकांमध्ये विरघळलो. ओठांवरून ओठ टेकले. हळूवार, खोल, खूप वेळ. त्यांच्या बोटांनी माझ्या पोटावरून नाभीकडे लहर केली. माझ्या उभारावरून थांबत त्यांनी थोडा दाब दिला आणि मी थोडीशी कुजबुजले, भाऊजी, थोडं हळू. ते हसले. मी तुझ्या भावना वाचतोय, तुझं शरीरही बोलतंय आता. रात्र सरली, पण तो क्षण मनात ठसला. झोपताना त्यांनी मला पाठीमागून घट्ट धरून झोपवलं. माझं शरीर त्यांच्या बाहुपाशात लपून गेलं. तू माझं गुपित आहेस आता. हो, पण गुपित गोड असावं लागतं, असंच ना? मी हसून म्हणाले. त्या दिवशी त्यांनी फिक्कट गुलाबीला खूप जीव लावला आणि मनसोक्त सुजवलं. त्या रात्रीच्या नंतर माझं मन सतत भाऊजीमध्ये गुंतत होतं. त्यांनी मला फक्त स्पर्श केलं नव्हतं, त्यांनी मला अनुभवलं होतं, अगदी माझ्या आतून. पण मनात कुठेतरी एक गोंधळ चालू होता. हे सगळं खरंच होतं का? हे फक्त क्षणिक आकर्षण होतं का? की हे प्रेम होतं? दुसऱ्या दिवशी सकाळी ताई अजूनही माहेरी होती. मी आणि भाऊजी दोघंच घरात होतो. मी हॉलमध्ये वाचत बसले होते. ते माझ्या मागे येऊन बसले. हात हळूच माझ्या खांद्यावर ठेवला. श्रेयसी, मी म्हणाले.
रात्रभर तुझी आठवण येत होती. मी म्हणाले, का? मी हसून विचारलं. तुझं अंग, तुझी कुजबूज, तुझे होठ, सगळं आठवत होतं. मी थोडीशी लाजले. थोड्या वेळाने मी उठून किचनमध्ये गेले. ते मागून आले. माझी चूळ भरलेली वाटी ओटीत ठेवली आणि ते माझ्या पाठीवर हात ठेवून उभे राहिले. माझ्या पाठीवरून खाली कमरेपर्यंत त्यांचा हात फिरत होता. आज तू जरा जास्त सुंदर दिसतेस. त्यांनी माझ्या मानेवर ओठ टेकवले. भाऊजी, मी कुजबुजले. श्श्श, अजून काही बोलायचं नाही आज. त्यांनी मला वळवलं आणि दोन्ही हातांनी कमरेपासून घट्ट जवळ घेतलं. आमची छाती एकमेकांना टेकली होती. त्यांच्या श्वासाचा थरार मला माझ्या पोटात जाणवत होता. ते हळूहळू खाली वाकले आणि माझ्या गळ्याखाली चुंबन घेतलं. मी डोळे मिटले. त्यांच्या ओठांचा स्पर्श हळूहळू खाली सरकत गेला. उभारावर हलकीशी मिठी आणि तिथेच थांबून त्यांनी एकदम घट्ट मिठीत घेतलं. तुझ्या शरीराला मी समजून घेतोय, तू शांत राहा. मी थोडीशी शहारले. माझं अंग तणावात गेलं होतं, पण गोड होतं ते. ते मला बेडरूममध्ये घेऊन गेले. खोलीत शांतता होती, फक्त आमचा श्वास. ते माझ्यासमोर बसले आणि माझ्या पोटावरून हलक्या बोटांनी एक वळण काढलं. नाभीकडे आल्यावर त्यांनी हलकं चुंबन घेतलं. माझं सगळं विसरून तू फक्त माझी हो. हे क्षण फक्त आपले आहेत. मी त्यांच्या डोक्याला हात लावला. भाऊजी, मला भीती वाटते. कसली? काही हरवायची किंवा कोणाला कळायची? कळली तरी मी तुझ्यासोबत असेन. त्या दिवशी आम्ही दोघं खूप जवळ आलो. ते माझ्या उभारावर हात ठेवत म्हणाले, हे सुंदर आहे, पण हे केवळ शरीर नाही, हे प्रेम आहे श्रेयसी. माझ्या ओठांवर त्यांनी खोल चुंबन घेतलं आणि मी पूर्ण विरघळले. त्या दिवसानंतर काहीतरी बदललं होतं. मी आणि भाऊजी बोलताना शांत झालो होतो, पण नजर मात्र बोलत होती. प्रत्येक वेळेस त्यांचा हात माझ्या पाठीवर थोडा थांबायचा, माझ्या उभारावर जरा थरारून जाई आणि माझं पोट हलकंसं आवळून यायचं. पण आता मी जाणवत होते, हे खूप झालंय, आता थांबावं लागेल. एक संध्याकाळ ताई परत आली आणि एकदा माझ्याकडे बघून म्हणाली, श्रेयसी, तू शांत झालेली आहेस, काही झालंय का? मी हसून नकार दिला, पण मनात काहीतरी टोचलं. त्या रात्री भाऊजी माझ्या खोलीच्या दारात उभे होते. मी त्यांना आत बोलावलं. ते आले. काहीही न बोलता मागून माझ्या कमरेवर हात ठेवला. तू जातेस का खरंच? हो, उद्या सकाळीच. ते जवळ आले. माझ्या पाठीवरून हात फिरवून माझ्या मानेवर ओठ टेकवले. माझं मन तुझ्यात अडकून पडले श्रेयसी. मी वळले, त्यांच्याकडे पाहिलं. हे गुपितच राहिलं बरं का, एक सुंदर गुपित, शेवटचा क्षण. ते हळूच बसले आणि माझ्या उभारावरून हात सरकवत माझ्या पोटावर हलकं थांबले. तुझं शरीर हे मला नेहमी आठवण करून देईल की मी तुला एकदा गोंजारलं होतं, तुझं सगळं मनातून अनुभवलं होतं. मी त्यांचा चेहरा आपल्या दोन्ही हातांनी पकडला आणि ओठांवर एक खोल चुंबन घेतलं.
हे शेवटचं असेल, मी कुजबुजले. म्हणूनच ते कायमच असो, ते म्हणाले. सकाळ झाली. मी बॅग घेतली. भाऊजी गेटवर उभे होते. एक नजर, एक हसणं आणि एक गुपित मिठी. त्या मिठीत त्यांच्या छातीचा उभारा, त्यांच्या श्वासाची गती आणि त्या शेवटच्या ओठांचा हलकासा दाब, सगळं मला नेहमीसाठी मिळालं. कधीकधी काही नाती फुलतात, पण उलगडत नाहीत. काही स्पर्श, काही श्वास, जे फक्त शरीरात नाही तर आठवणीत जिवंत राहतात. श्रेयसीचं गुपित प्रेम, तिचं मौनातलं नातं फक्त तिच्या आतल्या जगात अमर झालं. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सोबतच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.